श्री गुरुदेव दत्त. पुरातन काळामध्ये ऋषीमुनी देवतांना प्रसन्न करण्यासाठी विविध यज्ञ करत असत. अग्निदेवतेला आवाहन करून इष्टप्राप्तीसाठी, देवतांची कृपा होण्यासाठी त्यासंबंधीच्या देवतांना मंत्रांची आहुती देऊन प्रसन्न करत होते. आज आपण या व्हिडिओमध्ये दत्तयाग का करतात, दत्तयाग म्हणजे काय हे पाहणार आहोत. याग म्हणजे यज्ञ. तर दत्त महाराजांचे विशेष आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी दत्तांची उपासना, ज्ञान, संपत्ती, पैसा, यश आणि समृद्धी मिळवण्यासाठी दत्तयाग करावा. एखादी वास्तू बाधित असल्यास, त्यातून अशुभ स्पंदने, नकारात्मक ऊर्जा जाणवत असल्यास, भाड्याचे घर असताना वास्तुदोष आढळल्यास वास्तूत सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यासाठी, वास्तू चैतन्यासाठी दत्तयाग केला जातो. दत्तयाग हा भगवान दत्तात्रेयांची कृपा प्राप्तीसाठी आणि विविध इच्छापूर्तीसाठीही केला जाणारा एक धार्मिक विधी आहे. दत्तयागाची विधी ही जटिल आणि अनेक टप्प्यांनी होणारी आहे. त्यामध्ये पुण्याहवाचन, देवतांची आराधना आणि गणेशाची प्राणप्रतिष्ठा अथर्वशीर्ष मंत्रांनी केली जाते. नंतर मुख्य देवता स्थापन करण्यासाठी दत्त महाराजांना विधिपूर्वक आवाहन करून स्थापना केली जाते. नंतर संकल्प आणि शुद्धीकरण, अग्निनिर्मिती, नवग्रह आवाहन, दत्तमाला हवन, दत्त सहस्त्रनामावलीचे पठण अशा या दत्तयागाच्या विधी आहेत. त्यानंतर पूर्णाहुती, मंत्रजलप्रक्षण आणि दत्त महाराजांचा महाप्रसाद. दत्तयाग कधी करावा? तर दत्तयाग ही पूजा गुरुवारी, दत्त जयंतीला, मार्गशीर्ष महिन्यात, प्रत्येक पौर्णिमेला करणे अत्यंत फलदायी आहे किंवा कुठल्याही शुभ दिवशी आपल्या घरी, मंदिरात, दत्त मंदिरात करावी. दत्तयाग म्हणजे दत्त महाराजांची पूजा आणि यज्ञ होय. हा यज्ञ दत्तात्रेयांच्या भक्तांनी त्यांच्या कृपेसाठी, आशीर्वादासाठी करावा. दत्तात्रेय हे त्रिमूर्तीचे अवतार मानले जातात, म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या गुणांचा संगम आहे. दत्तयागाचा उद्देश मानसिक शांती, समृद्धी आणि आध्यात्मिक प्रगती साधणे हा आहे. दत्तयाग केल्याने मानसिक शांती, या यज्ञाच्या माध्यमातून मन शांत आणि स्थिर होते, आत्म्याची प्रगती होते, भगवान दत्तात्रेयांच्या कृपेची प्राप्ती होते, आर्थिक स्थैर्य, समृद्धी मिळते, शारीरिक आणि मानसिक रोगांपासून मुक्तता मिळते, जीवनातील अडचणी आणि विघ्नांचे निवारण होते. दत्तयाग हा कोणताही भक्त करू शकतो जो भगवान दत्तात्रेयांवर श्रद्धा आणि विश्वास ठेवतो. विशेषतः जे लोक मानसिक आणि शारीरिक किंवा आर्थिक अडचणीत आहेत त्यांनी नक्की दत्तयाग करावा. बाहेरील बाधा, वास्तूमधील नकारात्मक बाधा दूर करण्यासाठी दत्तयाग करावा. दत्तयाग अत्यंत पुण्यकारक आणि फलदायी आहे, जो दत्त भक्तांचे जीवन सुखमय आणि समृद्ध करते. श्रद्धा आणि भक्तीने हा याग केल्यास नक्कीच सकारात्मक परिणाम मिळतात. दत्तयागामुळे काम, क्रोध, मोह, माया, द्वेष, मत्सर, दंभ, अभिमान या सर्व गोष्टी कमी होतात.
दत्तयाग ही खूप प्रभावी साधना आहे, म्हणून सर्व विधी शास्त्रोक्त पद्धतीने करायला पाहिजे. यासाठी तज्ज्ञ गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली करावे. आणखी महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे ही पूजा करताना शुद्धता आणि पवित्रता असणं गरजेचं आहे. दत्तयागाने साधकाला भक्ती, आध्यात्मिक कीर्ती यांचा अनुभव नक्कीच प्राप्त होतो. हा यज्ञ करून दत्तप्रभूंना प्रसन्न करण्यास मदत मिळते. दत्तात्रेय भगवान सदैव भक्तांच्या रक्षणासाठी या पूजेने प्रसन्न होऊन आशीर्वाद स्वरूपी वरदान देतात अशी दत्तभक्तांची मान्यता आहे. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.